शहीद दिन व सनई प्रकाशनच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्त सनई प्रकाशनने प्रकाशित केलेल्या 12 वैचारिक ग्रंथांचा प्रकाशन सोहळा शनिवारी सायंकाळी नारायणगाव येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. साहित्यिक डॉक्टर गिरीश जाखोटिया यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सोहळ्यात विविध मान्यवर उपस्थित होते. पाहणार आहोत याच कार्यक्रमातील काही दृश्य.
सर्वच मान्यवरांच्या हस्ते हा प्रकाशन सोहळा या सुंदर अशा ग्रंथाचा संपन्न होत असताना तदनंतर द्वितीय ग्रंथ विषय आहे. एका बाजूने प्रेरणा विचार आणि हे व्यक्तिमत्व त्यांचं भाषांतर अनुवादन त्यांनी केलं. सिंधू एक हरवलेली संस्कृती आणि विद्येची देवता सावित्रीबाई फुलेंचं प्रतिमा देऊन सन्मानित केलं जात आहे आदरणीय शीतलताई भांगरे मॅडम यांना. मित्र भारत पुरातत्व, आजारी माणूस आणि त्याचे नातेवाईक आणि त्यांच्यातली असणारी सकारात्मकता सांगणारा हा सुंदर ग्रंथ या निमित्तानं प्रकाशित होतोय. असंही जगणं असतं मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये. प्रकाशक आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सन्मान प्रकाशन सोहळा संपन्न होतोय. यानंतर इतिहास अभ्यासक म्हणून सर्वांना सुपरिचित असणारे व्यक्तिमत्व, प्रथमतः त्यांचा सन्मान होतोय. आदरणीय लक्ष्मणरावजी आव्हाड या मान्यवरांना विनंती असेल आपण विचार मंचावर यावं आणि सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय हा सुंदर असा ग्रंथ खऱ्या अर्थानं प्रकाशमान होतोय, प्रकाशित होतोय. जोरदार टाळ्या वाजवायच्या आणि आता या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करावं. होतोय. आदरणीय दत्ता काजळे सरांना विनंती असेल आणि वंदना शिंदे मॅडम यांना विनंती असेल आपण विचार मंचावर यावं. आदरणीय दत्ता काजळे आणि वंदना आणि आदरणीय जाखोटिया मॅडम आपण देखील विचार मंचावर यावं. सरांचा सन्मान होतोय. कृष्णनीती, छत्रपती शिवाजी महाराज व्यूहरचना व व्यवस्थापन गुरु, कृष्ण कोण होता, एका मारवाड्याची गोष्ट, अशी काही त्यांची सुपरिचित पुस्तकं, 12 साहित्यिक पुरस्कार मिळालेलं हे व्यक्तिमत्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि 21वे शतक या ग्रंथासाठी त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. ललित, वैचारिक, काव्य, कादंबरी, लघुकथा, उद्योजकीय, अर्थशास्त्रीय यासारख्या वेगवेगळ्या पैलूंवर वैचारिक लेखन त्यांनी केलेलं आहे. असे आजचे या कार्यक्रमाचे अध्यक्ष उद्योग डॉक्टर जाखोटी यांच्या या पुस्तकामध्ये स्पष्टपणे मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. गेल्या 40 वर्षात शेकडो युवकांना त्यांनी मार्गदर्शन केलंय. यशस्वी उद्योजक अडचणींमधून सही सलामत बाहेर पडले आहे आणि असा नव उद्योजकांना आणि व्यावसायिकांना मार्गदर्शक संजयजी शिंदे आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रसिद्ध लेखक विजय तेंडुलकर यांच्याकडून अमेरिका दौऱ्यात वॉशिंग्टन येथे रानस्वर आणि संझळा आणि संभ्रमाची फळे हा देखील सुंदर असा काव्यसंग्रह त्यांचा आहे. अर्जुन या बंगाली कादंबरीचा त्यांनी मराठीमध्ये अनुवाद केलेला आहे. दिवसाच्या मराठी साहित्य परिषद पुणे विशाखा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. संजीवनी भोजे स्मृती पुरस्कार अहमदनगर आणि पद्मश्री विखे पाटील पुरस्कार प्रवरानगर असे पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. सन्मान संपन्न होतोय आणि त्याचबरोबर त्यांचा काव्यसंग्रह कवी परमेश्वर आणि इतर कविता या सुंदर अशा काव्यसंग्रहाचं देखील कसं असतं आणि ते कसं त्यांच्या काव्यातून दिसत आहे असतं आणि हा प्रकाश कवीपुरता न राहता लोकांच्या वाटा उजळत राहतो आणि हा काव्यसंग्रह देखील या प्रकाशनाच्या निमित्ताने उजळत राहील. आदरणीय अनिलजी नरे उपस्थितीमध्ये सन्मान होतोय. आदरणीय मोगल जाधव सर, सहाय्यक शिक्षक, महात्मा गांधी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज इगतपुरी आणि तदनंतर विस्तार अधिकारी, शिक्षण विभाग, पंचायत समिती पेठ, नाशिक आणि केलेला आहे. फलश्रुती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समतेचा लढा, सावित्रीबाई जिजाऊसाहेब त्यागमूर्ती रमाबाई भीमराव आंबेडकर यासारख्या अनेक ग्रंथांचं लेखन आणि आज त्यांचा विठ्ठल महर्षी विठ्ठल रामजी शिंदे सुंदर अशी प्रस्तावना दिली आहे की गणेश राऊत सर, कर्मयोगी नेते, कामगार, वेशा व्यवसाय, शवविच्छेदन यंत्रणेची दैन्यावस्था अशी 2000हून अधिक लेख त्यांनी प्रकाशित केले. असणारा हा राजा हा ग्रंथ प्रकाशित होतोय. मान्यवरांचं मनपूर्वक धन्यवाद. Manjuma Bhattacharya, introduction to Peshwa diaries, न्यायमूर्ती रानडेंचा या ग्रंथ, छत्रपती शिवरायांचा प्रतिमा ग्रंथ आणि त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमामध्ये ज्यांचे दोन ग्रंथ प्रकाश होत आहेत.
वर्चस्व शहरी मांडणी करत हा ग्रंथ प्रकाशित होतोय या. आणि तदनंतर खरा शिवाजी राजा वटवृक्षापर्यंतचा प्रवास खऱ्या अर्थाने आदरणीय सनय आपल्या उपस्थितीचं स्वागत, आपल्या आगमनाचं. सन्मान होतोय. धन्यवाद सर. आज 23 मार्च आहे, शहीद दिन कारक ज्यांचा आपण उल्लेख करतो, शहीद आलम भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांचा स्मृती दिवस.